नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये हवामान अंदाज अकरा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज पाऊस पडणार आहे. आज सहा वाजले आहे, बुधवार एकवीस तारीख. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज अकरा. तर आपण जाऊया व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सहा वाजता कोणत्या कोणत्या राज्यात कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. तर करूया व्हिडिओला सुरुवात. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की मुंबई, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, चंद्रपूर, नागपूर, रामगुंडम, जगतपूर जगलपूर, विशाखापट्टणम विशाखापट्टणम सोलापूर, सांगली, पणजी, हुब्बल्ली, बल्लारी, नंद्याल, हैदराबाद, विजयवाडा, नेल्लोर, बेंगलुरू इथे काही पाऊस पडण्याची शक्यता नाही आहे. मंगलुरू, पणजी येथे शक्यता आहे पाऊस पडण्याची. बघू शकतो की इथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. बघू शकतात आपण, ते पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तर मित्रांनो, आपण बघू शकतात की एवढ्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण आता सहा वाजेचं वातावरण झालं, आता आपण सात वाजेचं वातावरण बघूया कसं राहणार आहे. तर सात वाजता काहीतरी बदल होणार आहे. मुंबई, पणजी, हुबल्ली, सांगली इथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. नेल्लोर, विजयवाडा, नांदेड, हैदराबाद, रामगुंडम, नांदेड, चंद्रपूर, औरंगाबाद, विशाखापट्टणम ते पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, नागपूर, जळगाव ते पण पाऊस पडणे. तर आपण आठ वाजेचं वातावरण बघूया. आठ वाजता काही बदल होणार नाही आहे. आपण दहा वाजेचं वातावरण बघूया. तर मित्रांनो, आपण बघू शकतात अकोला, जळगाव, सुरत, मुंबई, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, रामगुंडम, हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, सोलापूर, सांगली, पणजी, हुबल्ली, बल्लारी हे इथे पाऊस पडण्याची शक्यता आढळते. तर हे बघू शकतात आपण. तर मित्रांनो, आपण आता अकरा वाजेचं वातावरण बघूया. तर आता आपण एक वाजेचं वातावरण बघूया कसं राहणार आहे. तर रामगुंडम, सुरत, नाशिक इथं एक वाजेपासून तर आपण बघू शकतात एक वाजेनंतर पाऊस पडण्याची खूप दाट शक्यता आहे.
तर बघू शकतात आपण विजयपूर, सांगली, कोकण, बागलकोट, हुबळी, पणजी, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, पुणे, लातूर, बिदर, बीड, अहमदनगर, मुंबई, नाशिक, औरंगाबाद, पुसद एवढ्या एरियात पाऊस पडण्याची खूप दाट शक्यता आहे. तर आपण बघू शकता की इथे पाऊस पडण्याची खूप दाट शक्यता आहे. एवढ्या एरियामध्ये खूप दाट शक्यता आहे पाऊस पडण्याची. तर आपण बघू शकतात की आज पावसाचा खूप मोठा या राज्यांना फटका बसणार आहे. तर आपण बघू शकता. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आहे हवामान अंदाज अकरा. या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.